आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्री असल्यास मविआला मिळणार दोनशे प्लस जागा, राऊत यांचा दावा. काँग्रेसकडून देखील जवळपास हिरवा सिग्नल. दरम्यान उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्टपणे पुढे करण्यास काँग्रेसचा थोडा तिरका विरोध होताच, पण आता तोही स्पष्ट झाला. बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल असा प्रश्न मविआ समोर होता आणि त्यालाही अखेर हिरवा सिग्नल मिळाला. महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं महाराष्ट्राने काम पाहिलंय. तीन पक्ष एकत्र असले तरी लोकसभा निवडणुकीत मविआला झालेलं मतदान हे उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीकडे पाहूनच झालं, असं महाविकास आघाडीचे तीनही पक्षांचे नेते जाहीर बोलायला लागले आणि उद्धव ठाकरे यांचं नाव जवळपास नव्याण्णव टक्के फिक्स झालं. एकंदरीतच आधी शिवसेना त्यानंतर राष्ट्रवादीत फूट पाडून भाजपने सत्ता काबीज केली. लोकसभा निवडणुकीतच राज्यातल्या जनतेच्या मनातली सहानुभूतीची लाट त्यांनी बघितली. हे बघूनच उद्धव ठाकरे यांच्यासमोर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण द्यावा ही मात्र मोठी चिंता शिंदे, फडणवीस, अजित पवारांना पडली. हे बाकी चित्र स्पष्ट झाले. मित्रांनो, हो नाही म्हणणाऱ्या काँग्रेसने हिरवा सिग्नल देऊन उद्धव ठाकरेंसाठी आपली मंशा आधीच स्पष्ट केली, तर शिंदे, अजित पवार यांची देखील संपूर्ण प्रतिष्ठा पणाला या विधानसभा निवडणुकीत लागणार आहे. तर दोनशे प्लस जागा विधानसभेच्या महाविकास आघाडी घेईल असा केलेला त्यांच्या नेत्यांनी दावा. काय वाटते तुम्हाला कमेंट करून याबद्दल नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.